या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
नुकतेच सिन्नर नगरपालिकेतील सफाई कंत्राट असलेल्या मुकरदमाकडून दरमहा ठराविक रकमेची मागणी होत असल्याचा विरोध एका कामगाराने केला होता. त्या विरोधाला संबंधितांनी उत्तर देखील दिले होते. मात्र आता या लढ्यात इतरही कामगारांनी आवाज उठवला असून त्यांना प्रहार जनशक्तीचे शरद शिंदे यांचीही साथ लाभली असून याबाबत मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. सफाई कामगारांकडून मुकरदम दरमहा ठराविक रकमेची मागणी करत असल्याचा आरोप अनिल बोडके यांनी केला होता. हा आरोप फेटाळत मुकादमांनी त्या कामगाराच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून केलेला आरोप चुकीचा असल्याचे म्हणणे मांडण्यात आले होते. मात्र आता या लढ्यात इतरही कामगारांनी उडी घेतली असून त्यांच्या म्हणण्यानुसार मुकादमांनी पुन्हा त्यांच्याकडे रकमेची मागणी केली आहे.
काल पगाराचा दिवस होता आणि आज सकाळी सात पहाटे सहा वाजता आणि पैसे मागितले हप्ते आणि आम्ही दिले नाही.
माझं नाव सोमनाथ खैरे. मी नगरपालिकात सहा पाच सहा वर्षापासून कामाला आहे. पाच सहा वर्षापासून कामाला आहे. मला काम नाही आता दोन तीन महिन्यापासून. मला मला पैसे मागत आहे, पैसे दे, हप्ते दे, पाचशे रुपये महिन्याला.
का बरं काम नाही?
पण माझी परिस्थिती अशी आहे ना, मला एक रुपये भेटत नाही काम करून पण. त्यांना कुठून द्यायचं पैसे?
केशव बोडके. मी दोन तीन दिवसाअगोदर न्यूज दिलेला होता का आम्हाला हप्ते मागते म्हणून, तर त्यांनी आमच्यावर खोटे आरोप केले का आम्ही हप्ते मागत नाही, ते खोटे आरोप करताय, तो अनिल बोडके खोटे आरोप करतो आमच्यावर. ते असे बोलले संतोष जाधव आणि भैया रणमाळे. आज माझे मित्र कामाला आले सकाळी सहा वाजता, तर पावणे स- साडेसहा पावणे सात वाजता त्यांना पैसे मागितले का हप्ते द्या रे पोरो, पेमेंट पेमेंट झालं काल काल पेमेंट झालं तर त्यांना आज सकाळी लगे हप्ते मागितले त्या भैया रणमाळेनी. तर मित्र माझे माझे गल्लीत राहणारे ते नाही बोलले हप्ते द्यायला, तर त्यांना आज कामाला पाठवलेलं नाहीये. तर ते स्वतः बोलतील का हप्ते दिले का नाही. तुला कोणी मागितलं हप्ता?
सकाळीच मागितले आज पहाटे सहा वाजता आणि आम्ही काय नाही बोलले, ते काय जबरदस्त करत होते आणि कामावर पाठवत पाठवलं नाही आज.
तेरा वाजता. अं, त्यांचं नाव सांग, हं, सांग रे,
बया रणमाळे.
बोल ना.
वा- असंच बोल बोल.
सकाळी त्यांनी सकाळ असेच आम्ही अ, पैसे मागत होते, पैसे आम्ही नाही दिले दिले नाही आणि त्यांनी बोलत होते तुम्ही का पैसे देत नाही.
धमकी
आम्ही बोललो आमच्याकडे पैसे नाही, आता आम्ही पगाराचे काढले नाही आणि तुम्हाला पैसे द्यायचे नाही म्हणून असं बोललो आम्ही.
आणि त्याच्यामुळे त्यांनी कामाला नाही पाठवलं,
आणि पैशावरून धमकी देते नाही दिल्यावर.
नाही दिलं कामाला पाठवणार नाही अशी धमकी देतात पोरांना. पोरं डायरेक्ट बोलले आ- आज माझ्यापाशी येऊन, तर म्हणून मी आज परत बाईट देतोय. या गोष्टीत आम्हाला न्याय मिळावा.
ही बाब प्रहार जनशक्तीचे शरद शिंदे यांना समजताच त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना एकत्रित घेत थेट सिन्नर नगरपालिका गाठली व मुख्याधिकारी संजय केदार यांना परिस्थितीची माहिती देत या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर लवकरच तोडगा न निघाल्यास आमरण उपोषणाचा इशारा देऊन मागण्यांचे निवेदन मुख्याधिकारी यांना देण्यात आले.
यावेळी शरद शिंदे, अनिल बोडके, सोमा खैरे, रोहित सोनकुसरे, सचिन सोनकुसरे, लक्ष्मण माने, हरीश नलगे, अजय पवार आदी सफाई कामगार उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सकाळी आम्ही सहा वाजता कामावर आलो होतो. सकाळी ते सात वाजेपर्यंत आम्ही काम करतो, पण आज आम्हाला कामावर नाही पाठवलं. आणि काल आमचे पेमेंट आले म्हणून असं विचारलं आणि आम्हाला ना हप्ते दिलेले म्हणून ते आम्हाला पैसे मागितले, पण आम्ही पैसे नाही आहे म्हणून ना असे बोलले. तो अजून आम्हाला अजून कामावर नाही पाठवलं. ते
आज नगरपालिकेमध्ये आलो असता काही कामगारांच्या अशा समस्या होत्या का कामगाराला कामावरून कमी केलं आहे आणि कामावरून कमी का केलं तर याचं कारण ते काम काम करत नाही म्हणून नाही, तर त्याच्या मागचं कारण असं आहे की तिथं आर्थिक व्यवहार आहे. जेवढे सफाई कामगार आहे यांच्याकडनं दर महिन्याला हजार ते दोन हजार रुपये असा हप्ता गोळा केला जातो आणि तो हप्ता देण्यासाठी ज्या कामगारांनी विरोध केला त्यांना कामावरून कमी करण्याचा डाव रचला जात आहे. आणि आज आम्ही त्यांना कामावर कमी करू नये आणि जे लोक हजार रुपये दोन हजार रुपये हप्ता मागतात कामगारांकडे त्यांची चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आम्ही शिवसाहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदन देण्यामागची आमची भूमिका स्पष्ट आहे. आमचे कामगार जर त्या घाणीमध्ये हात घालून ती घाण साफ करतात आणि सिन्नरचं आरोग्य स्वच्छ ठेवतात तर त्यांच्याकडे तुम्हाला हप्ता मागण्याचा राईट्स काय, तुम्हाला कुठून कायद्याने अधिकार दिला? असा जो कोणी करत असेल त्याच्यावर तात्काळ शिवसाहेब आणि नगराध्यक्षांनी कारवाई करावी, आमदारांनी सुद्धा त्याची नोंद घ्यावी. जर ह्या लोकांवरती कारवाई झाली नाही आणि आमच्या कामगारांना जर कामावरून घरी पाठवलं, त्यांना कामावरून जर कमी केलं तर मग मात्र प्रहार संघटनेच्या वतीने नगरपालिकेपुढे उपोषण केलं जाईल आणि नगराध्यक्ष आणि नगराधिकारी यांना आम्ही नगरपालिकेच्या बाहेर जाऊ देणार नाही किंवा मध्ये येऊ देणार नाही, याची त्यांनी नोंद घ्यावी. आणि हा विषय प्रहारचे मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्याकडे सुद्धा पोहोचवला जाईल जर दोन तीन दिवसात निर्णय झाला नाही तर. म्हणून माझी त्या ठेकेदारांना आणि त्या कोण हप्ते मागणारे सुपरवायझर आणि इले नगराध्यक्ष यांना माझी विनंती आहे की सदर ठेकेदार आणि सदर सुपरवायझरची कारवाई आपली चौकशी करून कारवाई करावी आणि आमच्या या गरीब कामगारांची छळवणूक थांबवली पाहिजे, अन्यथा प्रहारच्या वतीने उपोषण केलं जाईल.